आता जर आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या कुटुंबासोबत, मग त्यामध्ये त्यांचे वडील असतील, त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे, त्याचप्रमाणे पत्नी आणि ते स्वतः यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी बोगस मतदानावर देखील भाष्य केलेलं आहे. तसेच मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजवावा असे देखील आवाहन त्यांनी यावेळी केलेले आहे. कॅमेरामन विशालसह मी धनश्री पाठारी, ठाणे.
सर्वजण या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान करतायत आणि मी एवढंच सांगेन की सगळ्यांनीच मतदान करावं. त्या त्या भागातल्या महापालिकांचा विकास असेल, शहराचा विकास असेल, त्याचबरोबर ज्या ज्या काही सोयी सोयी सुविधा ज्या आहेत त्या मिळाल्या पाहिजे, म्हणून मतदान प्रक्रिया जी ती प्रक्रिया पार पडली पाहिजे. ते उद्याचं भवितव्य आपलं जे आहे सुरक्षित केलं पाहिजे.
सर, थोडं तुम्ही जी शाही दाखवली तुमच्या बोटावर, त्यावर राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांनी आक्षेप घेतलेला आहे. सॅनिटायझर लावल्यावर ही शाही निघते, तर त्या शाही लावण्याला अर्थ काय?
आणि आता मी निवडणूक आयोगाच्या काकांशी बोललो, ते म्हणाले ही शाई जी आहे ती गेल्या अनेक वर्षापासून शाई वापरतो आपण.
असा प्रश्न राज ठाकरे किंवा उद्धव
फक्त अगोदर आपण त्या बॉटलमधून घेऊन असतो मार्कर, आता ते डायरेक्ट येतात.
ठाकरे मार्कर आहे.
त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की काही चॅनल्सवर त्यांनी त्याचा प्रयोग करून बघितला तर ती शाई ताबडतोब जात नाही. तर निवडणूक आयोगाने त्याचा खुलासा केलेला आहे. हे मला वाटतं एकच आहे की कुठल्याही प्रमा प्रकारचं बोगस मतदान होऊ नये ही निवडणूक आयोगाने काळजी घेतलेली आहे आणि अतिशय पारदर्शक पद्धतीने निवडणूक प्रक्रिया झाली पाहिजे. सगळे सगळ्या लोकांना मतदान करता आलं पाहिजे. मतदानापासून कोणी वंचित राहता कामा नये अशा प्रकारची भावना आपली आहे.
तर ठाण्यामध्ये देखील अनेक ठिकाणी मशीन जे आहेत, ईव्हीएम मशीन, त्या बंद पडलेल्या आहेत.
काही ठिकाणी
अगदी एक एक दीड दीड तास उशिराने मतदान सुरू झालंय. त्यामुळे मागणी होती की तो तेवढा वेळ वाढवून देण्यात यावा. मतदान इलेक्शन कमिशन कडून याबद्दल उत्तर आलं.
नाही, जिथे जिथे मशीन बंद पडलेले आहेत त्याची नोंद केली जाते आणि त्या ठिकाणी कोणी मतदार वंचित राहू नये म्हणून तो तिथला वेळ जो आहे तो वाढवला जातो किंवा त्या मतदान पाच वाजेपर्यंत का सहा पर्यंत साडेपाच पर्यंत आहे.
साडेपाच
तर त्या साडेपाचच्या आतमध्ये सगळे लोक, जेवढे लोक आतमध्ये त्यांना टोकनही दिलं जातं. त्यामुळे कुणी वंचित राहणार नाही याची काळजी निवडणूक आयोगाने घ्यावी.
तर दुबार मतदारासाठी.
हिंदी
दुबार मतदानासाठी काही पक्षांनी टीम नेमलेली आहे स्पेशल दुबार मतदान थांबवण्यासाठी.
ते दुबार मतदान होऊच नये, पण एकदा मतदान केलं ते त्याला दुबार करता आलं नाही पाहिजे. ही तर प्रक्रिया लोकशाहीमध्ये आहे, ती राबवली
सर, हिंदी में जिस तरीके से आज
पाहिजे. और आरोप उठा सकते हैं, ये बोगस है, इसे दूसरा आईडी प्रूफ होगा, तो ऐसे करके बोगस वोटिंग नहीं होगी, नहीं होनी चाहिए. बोगस वोटिंग वहाँ पर अ, जो पोलिंग एजेंट है वो लेंगे तो वोटिंग करनी.
तर गणेश नाईकांचं नावच वगळण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने टांगा पलटी झाला का?
आ रहा है कि वोटिंग स्लिप
गणेश नाईकांचं नावच झालं ना यादीमध्ये, खऱ्या अर्थाने कुठे टांगा पलटी झाला का?
हो रहा है, कॉम्प्रोमाइज हो रही है।
आणि तेच म्हणत होते अनेक वेळा की अ, ठाण्याचा टांगा पलटी होणार. तर गणेश नाईकांचं नाव
खासकर नवी मुंबई शहर में हम देखते हैं कि कई जगहों से आपत्ति आ रही है कि वोटिंग स्लिप पे लोगो है, पार्टी का चिन्ह है, बीजेपी का, उम्मीदवार का किया जा रहा है, इस्तेमाल कर रहे हैं. इस तरह की भी कई जगहों से खबरें आ रही हैं नवी मुंबई के कई विभागों से.
देखिए, अभी अंदर नंबर और मतदाता का
सर, एका मंत्र सर, एका मंत्र्याचं नाव नाही यादीमध्ये, मंत्र्यांचं नाव यादीमध्ये नाहीये गणेश नाईकांचं असं बघ.
कहीं ना कहीं।
Sir, sir.